शेतकऱ्यांसाठी तीन मोठ्या योजना, 15 नोव्हेंबरपासून होणार पैशांचा पाऊस. थांबा शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत अशा माहितीबद्दल जी लाखो शेतकऱ्यांच्या अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. या महिन्यात केंद्र आणि राज्य सरकारकडून तीन मोठ्या योजना जाहीर झाल्या आहेत. PM kisan yojana, namo shetakari yojana आणि karjmafi yojana. या तिन्ही योजनांमुळे शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होणार आहेत. PM kisan yojana 2000 रुपयांचा हप्ता 15 नोव्हेंबरला मिळणार आहे. सर्वात आधी बोलूया PM किसान योजनेबद्दल. अनेक शेतकरी गेल्या काही आठवड्यापासून विचारत आहेत, पैसे अजून का आले नाहीत? तर त्यामागचं खरं कारण असं आहे की मागच्या काही आठवड्यात सरकारकडून Ladaki bahin yojana, namo shetakari yojana आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत योजना सुरू झाल्या होत्या. त्यामुळे केंद्र सरकारकडून निधी वितरणात थोडासा विलंब झाला आहे. पण आता आनंदाची बातमी अशी की PM किसान योजनेचा पुढचा 2000 रुपयांचा हप्ता 15 नोव्हेंबर रोजी खात्यात जमा होणार आहे. होय, 15 नोव्हेंबरला देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होणार आहेत. म्हणून ज्या शेतकऱ्यांना अजून पैसे मिळाले नाहीत त्यांनी चिंता करू नये, कारण या आठवड्यात तुमच्या खात्यात PM किसान योजनेचा हप्ता येणार आहे. namo shetakari yojana 4000 रुपयांचा 15 नोव्हेंबरला हप्ता मिळणार. राज्य सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. या योजनेचा 4000 रुपयांचा हप्ता 15 नोव्हेंबर रोजी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या अंतर्गत राज्यातील लाखो शेतकऱ्यांना केंद्राच्या PM किसान योजनेसोबत राज्य सरकारकडूनही मदत मिळणार आहे. म्हणजेच 15 नोव्हेंबर हा दिवस शेतकऱ्यांसाठी डबल इन्कम डे ठरणार आहे. PM किसानचे 2000 आणि नमो शेतकरीचे 4000 असे एकूण 6000 रुपये एका दिवसातच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. karjmafi yojana 1 डिसेंबरला मोठा निर्णय होणार आहे. आता सर्वात मोठी बातमी म्हणजे karjmafi yojana. राज्य सरकारने ठरवले आहे की 50,000 रुपयापर्यंत कर्जमाफी दिली जाणार आहे. 1 डिसेंबर रोजी या योजनेचा पहिला टप्पा सुरू होणार असून सर्व शेतकऱ्यांचे खाते होल्डवरून मुक्त केले जाणार आहे. ही योजना विशेष त्या शेतकऱ्यांसाठी आहे जे गेल्या काही वर्षांपासून कर्जाच्या ओझ्याखाली दबले गेले आहेत. या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होणार आहे. शेवटी शेतकरी बांधवांनो, या तिन्ही योजनेमुळे PM kisan yojana, namo shetakari yojana आणि karjmafi yojana शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा आनंद दिसणार आहे. 15 नोव्हेंबरला केंद्र आणि राज्य सरकारकडून एकत्रितपणे पैसे मिळणार आहेत आणि 1 डिसेंबरला कर्जमाफीचं गिफ्ट मिळणार आहे. म्हणून आता चिंता नको, आनंद साजरा करा. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.